जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकोणतीस मार्च इसवी सन सोळाशे सत्तावन्न औरंगजेब अडकला. विजापूर काबीज करून दिल्लीचे तख्त मिळवायचे व नंतर सम्राट म्हणून मिरवायचे असे मनी धरून औरंगजेबाने बीदर कल्याणी हा भाग जिंकला. पण याच अतिउत्साहात औरंगजेब एका मोक्याच्या क्षणी अफजल खानाच्या हातात सापडला. अफजल खान विजापूरच्या बादशाशी एकनिष्ठ होता. त्यामुळे त्याने औरंगजेबास ठार मारायचे ठरवले व विजापूरवरील संकट कायमचे दूर करावयाचे असे मनोमन ठरवले. बीदरचा किल्ला औरंगजेबाच्या ताब्यात आला. मात्र याच प्रयत्नात औरंगजेब अफजल खानाच्या तावडीत सापडून जीवावरच्या संकटावर सापडला होता. एकोणतीस मार्च इसवी सन सोळाशे सदुसष्ट सिंधुदुर्ग आज रोजी बांधून पूर्णत्वास आला म्हणून महाराजांनी गडावर मोठी पूजा घातली होती. मालवणच्या समुद्रात असलेल्या कुरटे बेटावर शुद्ध खडक, मोक्याची जागा व गोड्या पाण्याची सोय या गोष्टी पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी आज्ञा केली, या जागी बुलंद किल्ला बांधून वसवावा, चौऱ्याऐंशी बंदरी ऐशी जागा नाही. आणि सिंधुदुर्ग नावाची शिवलंका साकार झाली. सिंधुदुर्गच्या उभारणीने मराठ्यांच्या नौदलाला बळ मिळाले. इंग्रज, पोर्तुगीज, चाचे यांना वचक बसला. चौऱ्याऐंशी बंदरात हा जंजिरा अठरा टोपीकरांचे उरावर शिवलंका अजिंक्य जागा निर्माण केला. सिंधुदुर्ग जंजिरा जगी आसमानी तारा जैसे मंदिराचे मंडन श्री तुलसी वृंदावन राज्यास भूषणप्रद अलंकार चतुर्दश महारत्नांपैकीच पंधरावे रत्न महाराजास प्राप्त झाले. हा चित्रगुप्ताच्या बखरीतील मजकूर सिंधुदुर्ग किल्ल्याचे महत्त्व सांगून जातो. मालवण किल्ल्यावरील मोरयाचा धोंडा या गणेश, चंद्र, सूर्य, शिवलिंग कोरलेल्या खडकांची पूजा करून व समुद्राला सुवर्ण श्रीफळ अर्पण करून महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्याच्या मुहूर्ताचा चिरा बसवला.
किल्ला बांधण्यासाठी पाचशे पाथरवट, दोनशे लोहार, शंभर गोवेकर पोर्तुगीज व तीन हजार मजूर तीन वर्ष अहोरात्र खपत होते. सागरी लाटांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी व किल्ल्याचा पाया भक्कम करण्यासाठी उकळते शिसे ओतून त्यावर मोठे मोठे चिरे बसवण्यात आले. तसेच घाटावरून मागवलेला चुना वापरून किल्ल्याचे इतर बांधकाम करण्यात आले होते. सिंधुदुर्ग किल्ल्याचे बांधकाम एकोणतीस मार्च सोळाशे सदुसष्ट रोजी पूर्ण झाले. त्या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज स्वतः हजर होते. किल्ले बांधणीच्या तीन वर्षाच्या काळात महाराजांनी लिहिलेली किल्ले बांधणी संबंधी मार्गदर्शन करणारी पत्र उपलब्ध आहेत. एकोणतीस मार्च इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी विजापूरचे किल्ल्याला वेढा पडला. रसलपूरच्या बाजूने पश्चिमेकडून बहादूर खान, शहापूरचे बाजूने राहुल्ला खान बक्षी, नागठाण विजापूर पासूनचे आठ मैलावरील ठिकाणी बहादूर खानाचा तळ पडला. लढाईची सर्व सूत्रे शहजादा आझमच्या हातात होती. मोगली वकील खाजा अब्दुल रहीम याच्याशी लढाई सुरू झाली. त्याच्या मदतीस बहादूर खानाचा मुलगा दौलत मुरा व राज महम्मद याचे तख्त्यात येऊन किल्ल्यावर हल्ला करून परत गेला. एकोणतीस मार्च इसवी सन सतराशे सदोतीस मराठ्यांचा जरीपटका साष्टीवर डौलाने फडकला. मराठे पोर्तुगीजांना साष्टीतून हद्दपार करण्यासाठी वसई मोहिमेवर निघाले. मराठ्यांची फौज साष्टी किल्ल्यावर आणण्याचे महत्त्वाचे काम गंगाजी बंधू बुबाजी नाईक यांनी पार पाडले. चिमाजी आप्पांच्या नेतृत्वाखालील मराठी सैन्य राजमाची, प्रबळगड, खिडकाळी, शीळ मार्गे कळव्यात आले. लढणारी तुकडी साष्टीकडे रवाना झाली. सव्वीस मार्च सतराशे सदोतीसला कळव्याकडून आलेल्या या तुकडीने जेरोनिमो हा पाणबुरुज काबीज केला. इशारतीच्या तोफा होताच बदलापूर मुक्कामी असलेले चिमाजी आप्पा सैन्यासह कळव्यात आले. आप्पासाहेबांनी स्वतःच्या हातांनी चिखलावर पेंढा पसरवून मराठी सैनिकांना प्रोत्साहन दिले. रातोरात मराठी सैन्य कळव्याची खाडी ओलांडून साष्टीत शिरले. सत्तावीस व अठ्ठावीस मार्च रोजी चिमाजी आप्पांनी साष्टीतील सर्व चौक्या पहाऱ्यांचा बंदोबस्त केला. जो जेरोनिमो बुरुज काबीज करून मराठे साष्टीत घुसले त्याचे नामकरण फत्ते बुरुज करण्यात आले.
अपुरा दारुगोळा आणि शिबंदी यामुळे पोर्तुगीज आपल्या कुटुंब कबिल्यासह गलबतातून वसई आणि उरणकडे पळून गेले. एकोणतीस मार्च सतराशे सदोतीसला ठाण्याच्या किल्ल्यावर मराठ्यांचा जरीपटका डौलाने फडकला. पोर्तुगीज साष्टीतून कायमचे हद्दपार झाले. एकोणतीस मार्च इसवी सन सतराशे पंचावन्न इंग्रजांच्या मदतीने पेशव्यांनी आंग्रेंचा सुवर्णदुर्ग घेतला. तुळाजी आणि पेशव्यांचे आधीच वैर असल्याने तुळाजी पेशव्यांचे आदेश मानेनासा झाला. सरकारात ऐवज भरण्यास मनाई करू लागला आणि स्वतंत्र कारभार करू लागला. सुवर्णदुर्ग ते दक्षिण कोकणवर वर्चस्व प्रबळ आरमार आणि पराक्रमी असल्याने पेशव्यांना नुसत्या फौजेनिशी त्याचा पराभव करणे शक्य नव्हते. त्यामुळे पेशव्यांनी तुळाजीविरुद्ध युद्धासाठी इंग्रजांची मदत मागितली. ईस्ट इंडिया कंपनीच्या जहाजांकडून वारंवार खंडणी घेतल्याने इंग्रज तुळाजीचा काटा काढण्याची संधी शोधत होते. इंग्रज आणि पेशवे यांच्या दरम्यान एकोणीस मार्च सतराशे पंचावन्न रोजी हा दुर्दैवी करार झाला. इंग्रजांनी या मोहिमेची कामगिरी कप्तान विलियम जेम्स यांच्याकडे सोपवली. ईस्ट इंडिया कंपनीची एक्केचाळीस लढाऊ गलबते मुंबईहून सुवर्णदुर्गकडे निघाली. त्यांना पुढे पेशव्यांची साठ गलबते, सात तारवे आणि एक बातेला येऊन मिळाले. अशा प्रकारे हे संयुक्त आरमार एकोणतीस मार्च सतराशे पंचावन्नला सुवर्णदुर्गला येऊन थडकले. दोन एप्रिल सतराशे पंचावन्न रोजी इंग्रजांनी कप्तान विलियम जेम्स यांच्या नेतृत्वाखाली सुवर्णदुर्ग जिंकून पेशव्यांच्या हवाली केला.